यानंतर राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी आहे. भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष samarjeet singh ghatge यांनी कागलमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केलाय. samarjeet ghatge हे शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. मात्र अद्याप त्यांनी कोणताही निर्णय घेतलेला नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कागलचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे इथे गेली पाच वर्ष विधानसभेची तयारी करणारे samarjeet singh ghatge यांची कोंडी झाली. त्यामुळे ते शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे आणि आपली आगामी राजकीय भूमिका निश्चित करण्यासाठी घाटगे यांनी छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केलाय आणि कार्यकर्त्यांची भूमिका ऐकून ते आपली भूमिका निश्चित करणार आहेत. त्यामुळे या मेळाव्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर samarjeet ghatge यांनी भाजपपासून फारकत घेतल्याची जोरदार चर्चा आहे आणि samarjeet ghatge यांनी सोशल मीडिया हँडलवरून आपलं कमळ हे चिन्ह हटवलंय. वारसा शाहूंचा लढा सर्वसामान्यांचा अशी नवी वॉल पोस्ट त्यांनी ठेवली आहे. महायुतीच्या मेळाव्याच्या काही तासातच समरजित घाटगेंनी कमळ चिन्ह हटवलं आणि आज samarjeet ghatge कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहेत. मात्र मेळाव्याआधीच कमळ चिन्ह त्यांनी हटवलं. त्यामुळे samarjeet ghatge शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याची आता फक्त औपचारिकता बाकी असल्याच्या चर्चा सुरू आहेत. आणि आता पुन्हा एक नजर टाकूयात झटपट बातम्यांवर. गेल्या दोन महिन्यात राज्य पोलीस दलानं सत्तर टक्के भरती प्रक्रिया पूर्ण केली. त्यात अकरा हजार नऊशे छप्पन्न पदांसाठी उमेदवार निवडण्यात आले असून त्यांना नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. निवड झालेल्या उमेदवारांचे मूलभूत प्रशिक्षण सप्टेंबर अखेरीस सुरू होण्याची शक्यता आहे. भारतातील नवरत्न कंपन्यांपैकी एक असलेली नेवेली लिग्नाइट कॉर्पोरेशनकडून भरती प्रक्रिया राबवली जाते. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी ही एक मोठी संधी आहे. विशेष म्हणजे नोकरीच्या शोधात असणाऱ्यांनी लगेचच अर्ज करावेत. ही भरती प्रक्रिया शिकाऊ उमेदवारांसाठी सुरू आहे. त्यामुळे अजिबात वेळ न घालवता अर्ज करा आणि विशेष म्हणजे पाचशेहून अधिक पदांसाठी ही भरती सुरू आहे. सीआयएसएफ कडून भरती प्रक्रिया राबवली जाते. ही भरती प्रक्रिया ऐकून अकराशे तीस ही भरती प्रक्रिया एकूण अकराशे तीस पदांसाठी सुरू आहे. एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे आणि कॉन्स्टेबल फायरमनच्या पदासाठी ही भरती सुरू असून भरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचं वय हे अठरा ते तेवीस दरम्यान असावं आणि निवड झालेल्या उमेदवारांना एकवीस हजार सातशे रुपये ते एकोणसत्तर हजार शंभर रुपये मासिक वेतन दिलं जाईल.
राज्य शासनानं मागील एका वर्षापूर्वी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या चारशे सात पदांच्या आकृतीबंधास मान्यता दिली होती. मात्र त्याच्या नियमावलीस मान्यता दिली नव्हती. त्यामुळे प्राधिकरणाची भरती प्रक्रिया रखडली आणि गुरुवारी नगर विकास विभागानं पीएमआरडीएच्या सेवा प्रवेश तसंच सेवांचं वर्गीकरण करण्यास मान्यता दिली आणि त्यामुळे स्थापनेपासून रखडलेली कर्मचाऱ्यांची भरती करण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. भारतीय रिझर्व्ह बँकेनं पदवीपूर्वी स्तरावरील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी आरबीआय नाईन्टी क्विज सुरू केलंय. ही एक राष्ट्रीय स्पर्धा आहे. केंद्रीय बँकेच्या स्थापनेला नव्वद वर्ष पूर्ण झाल्यानं ती आयोजित करण्यात आली आहे आणि स्थानिक, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरती ही स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. आरबीआय नाईन्टी क्विज कार्यक्रमात भाग घेणाऱ्या संघांना विविध स्तरावरती आकर्षक पुरस्कार जिंकण्याची संधी देण्यात येणार आहे. पहिला पुरस्कार दहा लाख रुपयांचा आहे, दुसरा पुरस्कार आठ लाख तर तिसरा पुरस्कार सहा लाख रुपयांचा आहे. सोन्या चांदीचे भाव दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. त्यामुळे लग्नसराई असो की सणवार, जेवढं सोनं खरेदी करता येईल तेवढं केलं जातं. हे भाव आणखी वाढणार आहेत. सध्या सोन्याचा प्रतितोळा दर सत्तर हजार आहे, तर प्रति किलो चांदी पंच्याऐंशी हजारांवरती गेली आहे. पुण्यासह हैदराबाद आणि गोव्यासाठी विमानसेवेचं बुकिंग फुल झालंय. जळगाव विमानतळावरून सुरू झालेल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या प्रवासी विमानसेवेला जळगावकरांनी प्रतिसाद देत या सेवेचं स्वागत केलं. गेल्या काही महिन्यातील प्रवासी संख्येचा आढावा बघता जळगावकरांनी हवाई प्रवासाला पसंती दिली, तर अन्य लगतच्या जिल्ह्यांमधून सुद्धा प्रवासी हवाई सेवेचा लाभ घेत आहेत. पुणे मुंबई पुणे असा दैनंदिन प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. अशातच सिंहगड, डेक्कन क्वीन, प्रगती या रेल्वे गाड्यांना प्रवाशांची गर्दी असते. मात्र डब्यांची संख्या कमी असल्यामुळे नागरिकांना धक्के खातच प्रवास करावा लागतो. त्यामुळे एक्सप्रेसचे तात्काळ डबे वाढवून प्रवास सुखकर करावा अशी मागणी प्रवासी करतायत. कोल्हापूरला विजेवर धावणाऱ्या शंभर बसेस लवकरच मिळणार आहेत. त्याची पूर्वतयारी म्हणून ताराबाई पार्क इथे चार्जिंग स्टेशन उभारलं जाणार आहे. राज्य सरकारनं त्यासाठी नऊ कोटी शहाऐंशी लाख शहाण्णव हजार रुपयांना मंजुरी दिली आहे. येत्या तीन महिन्यात हे चार्जिंग स्टेशन पूर्ण होईल. एअर इंडियानं प्रवाशांना परवडणाऱ्या किमतीत विमान प्रवासाचा आनंद देण्यासाठी एक खास प्लान आणलाय. या अंतर्गत तुम्हाला फक्त सतराशे रुपयांना विमानाचं तिकीट मिळेल. ही ऑफर बावीस ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान खुली असणार आहे, ज्यामध्ये तुम्ही चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंतची बुकिंग करू शकता. यासाठी तुम्हाला एअर इंडियाच्या अधिकृत वेबसाईट किंवा मोबाईल ॲपद्वारे बुकिंग करावं लागेल. गणरायाच्या आगमनापूर्वी मुंबईतील सर्व रस्ते खड्डेमुक्त झाले पाहिजेत. गणेशोत्सवादरम्यान नागरिकांना रस्त्यासंबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागू नये असे स्पष्ट आदेश अतिरिक्त महानगरपालिका आयुक्तांनी दिलेत. मास्टिक प्लास्टिकचा वाप मास्टिकचा वापर करूनच रस्त्यांची दुरुस्ती करावी असं देखील त्यांनी सांगितलं.
बेस्ट उपक्रमाच्या देवनार आगारातील डागा S M T A T P L भाडेतत्वावरील बस चालकांचा पुकारलेला काम बंद आंदोलन गुरुवारी युनियन आणि व्यवस्थापन यांच्यातील बैठकीनंतर मागे घेण्यात आलं. चालक हळूहळू कर्तव्यावरती दाखल झाल्यानंतर विस्कळीत असलेली बस सेवा पूर्ववत झाली. घाटकोपर ते वर्सोवा धावणाऱ्या मुंबई वन मेट्रोनं तब्बल एक अब्ज म्हणजे शंभर कोटी प्रवासी संख्येचा पल्ला गाठलाय. हा विक्रम मुंबई वन मेट्रोनं अवघ्या दोनशे चौसष्ट दिवसात केलेला आहे आणि मुंबईला पूर्व ते पश्चिम जोडणाऱ्या मुंबईतील पहिल्या वहिल्या मुंबई वन मेट्रोची सुरुवात दहा वर्षांपूर्वी आठ जून दोन हजार चौदा रोजी झाली होती. ठाणे रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये निषेध आंदोलन करण्यात आलं. रेल्वे सेवेच्या प्रलंबित मागण्यांसाठी काळ्या फिती बांधून निषेध आंदोलन करण्यात आलं. रेल्वे प्रवाशांच्या विविध समस्या सोडवण्यात रेल्वे प्रशासन अपयशी ठरलंय याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. जीएसटी कर रचनेमध्ये कोणताही बदल होणार नाही. मंत्र्यांच्या समितीनं आहे तीच कर रचना कायम ठेवण्यास सहमती दर्शवली. या बैठकीत काही राज्यांनी आरोग्य आणि जीवन विम्यावरील जीएसटीचा मुद्दा उचलून धरला होता. आता एका अहवालामध्ये मुंबईतील महिलांवरील अत्याचाराचे धक्कादायक आकडे समोर आले आहेत. मुंबईमध्ये जानेवारी ते मे महिन्यापर्यंत महिलांवरील अत्याचाराचे दोन हजार पाचशे चौऱ्याऐंशी गुन्हे दाखल झालेत. मुंबई पोलिसांच्या आकडेवारीवरून ही बाब समोर आली आहे. यातील दोनशे बत्तीस प्रकरणं अल्पवयीन मुलींवरती बलात्काराची, तर दोनशे बासष्ट प्रकरणं अल्पवयीन मुलींच्या विनयभंगाची आणि बारा प्रकरणं अल्पवयीन मुलींची छेड काढण्याबाबतची आहेत. मुंबईतल्या प्रदूषणामध्ये चिंताजनक वाढ होतीये. बॉम्बे एन्व्हायरमेंटल ॲक्शन ग्रुप यांनी केलेल्या सहा महिन्यांच्या यांत्रिक तपासामध्ये अभ्यासामध्ये बेकरी चालकांकडून लाकडाचा वापर होत असल्याचं समोर आलंय. बेकरीमध्ये स्वच्छ इंधन वापरण्यात यावं यासाठी या अहवालामध्ये शिफारशी सुचव सुचवल्या असून हा अहवाल एमपीसीबी आणि पालिकेला सादर करण्यात आलाय.